गवळणे गावचे सरपंच अजिंक्य चुंबळे यांच्यावर पाच संशयितांनी कोयता चॉपरने हल्ला करण्याचा प्रयत्न केला. लेखानगर येथील कार्यालयात हा प्रकार घडला. या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात ठार मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गवळाणे गावचे सरपंच अजिंक्य चुंबळे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार सायंकाळी लेखानगर येथील कार्यालयात असताना पाच ते सहा संशयित तेथे आले. मागील भांडणाची कुरापत काढून कोयता चॉपरने हल्ला करण्याचा प्रयत्न केला. चुंबळे यांनी प्रतिकार केल्याने ते बचावले. हा प्रकार सीसीटीव्ही मध्ये कैद झाला आहे.
राजू आठवले, त्यांचा पुतण्या अजय आठवले, हे सगळे सरळ ते रेकॉर्डवरले गुन्हेगार आहे. त्यांनी मग आमच्या एका भाडेकरूला मारलं. त्याला मारलं तर त्याला केस करायला लावली म्हणून राजू आठवले आणि अजय आठवले आले, केस का बरं करताय आमच्यावर? तर मी त्यांना म्हणलं की केस तर कायदेशीर करायला लागलं, वारंवार नाही सोडता येणार. ते घरी गेले आणि तिकडनं डायरेक्ट सात आठ जण आले तर डायरेक्ट चॉपरच घेऊन आले. सी सी टी व्हीमध्ये सर्व आलेलं आहे आणि त्यात चौदा चौघ जणांना चॉपर होते. एक राजू आठवले, त्याचा पुतण्या अजय आठवले, सनी आठवले आणि दोन नाबालिक पोर होते, त्यांच्याकडे पण चॉपर होते. आणि त्यांचं एकच होतं, नाबालिकांना पुढं करा, त्यांना वार करायला लावा, म्हणजे लगेच आजच्या आज सुटून जाते.
चार दिवसापूर्वी इंद्रनगर येथील अंडा भुर्जी चालकाला संशयित टोळक्याने बि- बिलाच्या पैशावरून मारहाण केली होती. या चालकाने चुंबळेंकडे तक्रार केली होती. चुंबळे यांनी संशयितांना जाब विचारला होता. या वादातून हल्ला झाल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर यांनी दिली. या प्रकरणी पोलीस पुढील तपास करत आहे. NCN News साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.